आज आपण बघणार आहोत की आफ्टर डिलिव्हरी स्वतःची कशी काळजी घ्यायची. म्हणजे जेव्हा आपण नुकतंच डिलिव्हर करतो तेव्हा ना एक वेगळ्या लेवलचं प्रेशर असतं आपल्यावर की अरे बाळाची जबाबदारी आपल्याला जमेल का, अरे म्हणजे मदर नेचर आपल्याला फुल ऑन सपोर्ट करत असते, पण तरी आईच्या मनात एक वेगळीच अनामिक भीती असते ज्याला आपण म्हणतो अँझायटी. तर अशा केसमध्ये कधी कधी पोस्ट नॅटल डिप्रेशनसुद्धा येऊ शकतं. तर ते येऊ नये म्हणून आपण स्वतःची काळजी कशी घेणार, आपलं ब्रेस्ट फिडिंग चांगलं व्हावं ह्यासाठी कुठली आसनं करायची, तर हे सगळं आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग पहिले आसन शिकूया, त्यानंतर मी काही हेल्पफुल टिप्स तुम्हाला दे-, देणार आहे जेणेकरून आफ्टर डिलिव्हरीचा फेज तुमचा एकदम स्मूथली जाईल. तर आपलं जे फर्स्ट आसन आहे ते आपण सुलभ चक्रासन करणार आहोत. कारण ना, अ, डिलिव्हरीच्या काळात आपलं सडनली वेट खूप वाढतं आणि हे जे साईडवर्ड कर्व्स असतात ना ते कुठेतरी मिस आउट होऊन जातात. तर ते कर्व्स छान यावे, आपल्या बॉडीला परत आपला प्रॉपर शेप यावा, ह्यासाठी हे आसन तुम्ही आफ्टर नॉर्मल डिलिव्हरी, म्हणजे ही जी सगळी आसनं आहेत आफ्टर नॉर्मल डिलिव्हरी तुम्ही चार वीक्स नंतर करू शकता आणि आफ्टर सी सेक्शन तुम्ही आठ आठवड्यानंतर करू शकता. सो सॉ-, फॉर सुलभ परिवर्तित चक्रासन आपल्याला दोन्ही पायांमध्ये कम्फर्टेबल डिस्टन्स ठेवायचे, दोन्ही हात आपल्या कमरेवर ठेवायचे, नजर समोर ठेवायचे आणि हळूहळू हळूहळू आपल्या कमरेतून बेंड होत राईट साईडला बेंड करायचे. मान राईट साईडला रिलॅक्स ठेवायचे, लेफ्ट साईडचा ताण फील करायचे. जेवढं जमेल तेवढं होल्ड करा, नथिंग कंपल्सरी. हळूहळू डोळे ओपन करायचे, स्लोली मध्ये यायचे, कंटिन्युएशनमध्ये डाव्या साईडला जायचे. हळूहळू डोळे ओपन करा, मध्ये यायचे. असं तुम्ही एक दोन राऊंड एका वेळेला करू शकता. प्रत्येक वेळेला तीन ते चार, अ, ब्रिदिंग ब्रीद आउट आसन होल्ड करा किंवा तुम्हाला जमेल तेवढं. ह्या वेळेला जास्त स्वतःवर लोड घेऊ नका, कारण आफ्टर डिलिव्हरी आपली स्ट्रेंथ थोडी कमी होते. So just listen to your own body. Okay, आता काही बसून आसनं आपण बघूया. आता जे आपण दोन आसनं करणार आहोत हे तुम्ही आफ्टर इमिजिएटली डिलिव्हरी करू शकता. आपण फर्स्ट आसन करणार आहोत पर्वत आसन, ज्यामुळे तुमचे ब्रेस्ट जे आहेत ते ब्रेस्ट फिडिंगसाठी छान प्रिपेअर होतात. तुम्ही असं ऐकलं असेल की ब्रेस्ट फिडिंग करताना इथल्या नसा आपल्या सुजतात किंवा तिथे गाठी तयार होतात दुधाच्या, तर ते जर आपलं ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर झालं with the help of this friendly आसन, तर तुम्हाला ह्या गाठी वगैरे येण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं आणि आपल्या बाळाला हा योग्य प्रमाणात दूध मिळू शकतं. तर त्यासाठी तुम्ही सिंपल गादीवर बसून, अ, हे आसन केलं तरी चालेल. पर्वतासन जनरली पद्मासनात करतो आपण, पण आता जस्ट नुकतीच डिलिव्हरी झालेली आहे त्यामुळे तुम्ही नॉर्मल क्रॉसलेग पोझिशनमध्ये बसा. दोन्ही हात आपले नमस्कार पोझिशनमध्ये, हळूहळू दोन्ही हात वरती घ्यायचे, म्हणजे एल्बोज बघा पॅरलर आहेत, कपाळाच्या वरती गेले की हात पाठी घेऊन जायचे आणि वरून कोणतरी खेचतंय असं आपल्याला फील करायचं आहे. एक छान स्ट्रेच द्यायचं आहे. Eyes close, maintain.
यामुळे माझे ब्रेस्ट जे आहेत ते वरती खेचले जातात, त्यामुळे ब्रेस्ट छान शेपमध्ये राहतात. त्याचबरोबर आपलं ॲबडॉमिनल ब्रिदिंगसुद्धा इम्प्रूव्ह होतं आणि बॅक पेनचा त्रास कमी होतो. आसन रिलीज करताना हळूहळू डोळे ओपन करायचे आणि स्लोली खालती यायचं. ओके, तर जर तुमची तब्येत बरी असेल तर आफ्टर डिलिव्हरी इमिजिएटली हे आसन तुम्ही सेकंड थर्ड डेपासून सुरू करू शकता. आरामात बेडवर बसून हे आसन करा. त्यामुळे दोन मेन फायदे होतील. एक तर तुमचं बॅक पेन खूप जास्त होत असतं डिलिव्हरीनंतर सतत ब्रेस्ट फीडिंग करून करून पण पण ते बॅक पेन कमी व्हायला तुम्हाला आणि मदत होईल. बाळाकडे आपण छान बघत असतो त्यामुळे नेक पेनसुद्धा होतं, ते सुद्धा कमी होईल. आणि त्याचबरोबर आपण ब्रेस्ट फीडिंग पिलो येते तर ती तुम्ही नक्की यूज करा. त्यामुळे आपले बॅक स्ट्रेट राहते, आपण पोक नाही काढत आणि खालती एक सपोर्ट मिळाल्यामुळे आपले ब्रेस्टसुद्धा खालती ताणले जाते, त्यामुळे आपला ब्रेस्टचा शेप छान राहावा ह्यासाठी सुद्धा पर्वतासन खूप चांगलं आसन आहे. आणि त्यासोबतच ब्रेस्ट फीडिंग पिलोचा सुद्धा तुम्ही यूज करा. त्यानंतर सेकंड बेस्ट आसन आहे मार्जारासन ए बी. आफ्टर जसं मी म्हटल्याप्रमाणे की ब्रेस्ट फीडिंगसाठी आपल्याला सतत बसायला लागतं, तर हे आसनसुद्धा तुम्ही आफ्टर डिलिव्हरी वन वीक नंतर वगैरे सुरू करू शकता. तर ह्या कॅट अँड काऊ यामुळे आपलं बॅक पेन कमी व्हायला खूप मदत होते. यासाठी हळूहळू दोन्ही हात पुढे घेऊन जायचे, दोन्ही हातामध्ये डिस्टन्स, दोन्ही गुडघ्यांमध्ये डिस्टन्स, हाताची बोटं जी आहेत ती छान स्प्रेड करायच्यात, म्हणजे आपले रिस्ट वगैरेवर जास्त प्रेशर येत नाही. हळूहळू आपलं डोकं वरती घेऊन जायचं आणि लोअर बॅक खालती, आईज क्लोज, मेंटेन. आपल्या लोअर बॅकवर एक छान ताण येतोय, त्याचा आनंद घ्यायचा आहे. हळूहळू डोळे ओपन करायच्यात, वन वन पाम डिस्टन्स हात पाठी घेऊन जायचे, हनुवटी कंठात लॉक करायचे आणि आता अप्पर बॅक वरती काढायचे, म्हणजे माझी मानदुखीसुद्धा थांबते. हळूहळू दोन्ही हात पुढे घेऊन जायचे, मान सरळ करायचे, क्रॉस लेग पोझिशनमध्ये जात आसन रिलीज करायचे. ह्याचे सुद्धा तुम्ही एका वेळी दोन राऊंड जे आहेत ते करू शकता. हे तुम्ही आफ्टर नॉर्मल डिलिव्हरी दोन आठवड्यानंतर, आफ्टर सी सेक्शन आठ आठवड्यानंतर सुरू करू शकता. तुम्हाला बॅक पेनमध्ये खूप जास्त रिलीफ जाणवेल. तर हे आसन नक्की तुम्ही इन्कॉर्पोरेट करा, त्यामुळे तुम्हाला खूप छान वाटेल. त्यासोबतच एक छोटीशी टिप आहे की जर तुमचं नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर आपली वजायना छान एक्सपांड होते, त्यातून आपलं बाळ बाहेर येतं, पण त्यामुळे आपलं सेक्शुअल लाईफ थोडंसं सफर होऊ शकतं. तर ती आपली वजायनाचा टाईटनेस जो आहे तो परत यावा ह्यासाठी एक वज्रोली मुद्रा, ज्याला किगल एक्सरसाइज असं म्हटलं जातं, ती आपण करू शकतो. तर ती सिम्पल आहे, जसे तुमचे टाके सुकतील त्यानंतरही तुम्ही मुद्रा करू शकता. आपल्या वजायनल एरियाला कॉन्ट्रॅक्ट करायचे रिलीज करायचे, कॉन्ट्रॅक्ट करायचे, रिलीज करायचे, ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचे. हे तुम्हाला जेवढ्या वेळ आठवेल तेवढ्या वेळ दिवसभर करत राहा. ह्यामुळे आपलं जी वजायना आहे, जी छान ताणली गेलेली आहे ड्यू टू नॉर्मल डिलिव्हरी, ती छान रिगेन तिचा शेप व्हायला मदत होते. ऑफकोर्स तो ॲज it is जसं आपण एकदम लहान असतो मेनार्केच्या फेजमध्ये तेवढी टाईट ते होत नाही, पण जेवढी आत्ता ताणली गेली त्यापेक्षा ती थोडी स्ट्रेंथ व्हायला मदत होते आणि त्यामुळे तुम्ही तुमचं सेक्शुअल लाईफ परत पहिल्यासारखं छान एन्जॉय करू शकाल. आता मी जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे आपण एक नवीन जबाबदारी घेत असतो, तर त्याचा प्रेशर आपल्याला येऊ नये, ती जी जर्नी आहे ती एकदम पीसफुल यावी ह्यासाठी रोज ॲटलिस्ट पाच मिनटं तुम्हाला ह्यात कमी प्रॅक्टिसेस सांगते. ह्याचं मेन कारण हे आहे की आफ्टर डिलिव्हरी आपल्याकडे स्वतःसाठी विशेष वेळ राहत नाही. आपल्या प्रायोरिटी आपलं बाळ असतं आणि ते असलंच पाहिजे, पण त्याचबरोबर स्वतःसाठी एक पाच मिनटं काढून आपण ही आसनं प्राणायाम जर केली तर आपल्याला खूप छान त्याचा बेनिफिट होईल आणि प्लस ब्रेस्ट फिडिंगसाठी बाळाला छान क्वालिटी टाईम देण्यासाठी सुद्धा खूप चांगला इफेक्ट होईल. तर आपली जी सांगता आहे ती आपल्याला अनुलोम विलोम प्राणायामही करायची आहे. तर त्यासाठी आपले राईट नोस्ट्रल बंद करायचे, लेफ्ट साईडने हळूहळू श्वास घ्यायचे, डावी नाकपुडी बंद करायचे, उजव्या साईडने श्वास सोडायचे, उजवी साईडने श्वास घ्यायचे आणि डाव्या साईडने आपल्याला श्वास सोडायचे. ही झाली आपली एक सायकल. अशा प्रकारे आपण ॲटलिस्ट दहा सायकल तरी एका सिटिंगमध्ये करा, त्यामुळे आफ्टर डिलिव्हरी तुमची जी चिडचिड होते ती कमी होऊ शकते. ओके, तर ह्या सगळ्या टिप फॉलो करा आणि आफ्टर डिलिव्हरी फोर वीक्स नंतर तुम्ही आमच्यासोबत योगा क्लास जॉईन करू शकता. तो कसा करायचा आहे हे डिस्क्रिप्शनमध्ये नक्की बघा. ही व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.